तीन जानेवारी सावित्रीमाता फुले यांची जयंती देशभरात साजरी करण्यात येते. मुलगी शिकली प्रगती झाली याचे श्रेय फक्त सावित्रीमाता फुले यांच्या महान त्यागरूपी कार्याला जाते. म्हणूनच आज आपण त्यांनी केलेल्या कार्याचा आढावा बघणार आहोत. एक जानेवारी इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यात बुधवार पेठेतील भिडेवाड्यात ज्योतिरावांनी मुलींची पहिली शाळा काढली. या शाळेच्या शिक्षिका म्हणून सावित्रीबाई यांची नेमणूक करण्यात आल्याने सावित्रीमाता फुले यांना भारतातील पहिल्या शिक्षिका असे म्हटले जाते. इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे बावन्नपर्यंत त्यांनी एकूण अठरा शाळा काढल्या. इसवी सन अठराशे चोपन्न साली त्यांचा काव्य फुले हा पहिला कविता संग्रह प्रकाशित झाला. अठ्ठावीस जानेवारी अठराशे त्रेसष्ट साली स्वतःच्या घरात बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना करून त्यांनी एक प्रसूतीगृहही सुरू केले. बालहत्या प्रतिबंधक गृह ज्योतिरावांनी सुरू केले असले तरीही त्यांची देखरेखीची जबाबदारी संपूर्ण सावित्रीबाई यांच्यावर होती. अठराशे शहात्तर ते अठराशे सत्याहत्तरच्या दुष्काळात त्यांनी खूप कष्ट केले. इसवी सन अठराशे त्र्याण्णव साली सासवड येथे झालेल्या सत्यशोधक परिषदेचे अध्यक्षपदही सावित्रीबाई फुले यांनी भूषवले. म्हणूनच सावित्रीबाई फुले यांची जयंती निमित्ताने सातारा जिल्ह्यातील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे जन्मगाव असलेल्या नायगाव येथे जाऊन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व मंत्री छगनजी भुजबळ यांनी अभिवादन केले. महाराष्ट्र शासनाच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या नावाने देण्यात येणारा पुरस्कार पुन्हा सुरू करावा अशी मागणीही त्यावेळी मंत्री छगन भुजबळ यांनी केली. मुंबई येथील मालाड नूतन विद्या मंदिर पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा, रांगोळी स्पर्धा, एकपात्री अभिनय व इतर स्पर्धा घेऊन सावित्रीमाता फुले यांची जयंती आनंदात साजरी केली. डॉक्टर सचिन म्हस्के, मुंबई ठाणे, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.